काय मंडळी, टायटल बघून आलेले 8 लाखामध्ये कसं काय? लोक 8 लाख रुपये गुंठा विकतात, पण आपण थेट 8 लाख मध्ये 10 गुंठे आणलेले आहे. आणि ऍडिशनल माहिती जी असणार आहे, भीमा कोरेगाव च्या अगदी बाजूला सुद्धा प्लॉट आहे 4 लाखांनी, 5 लाखांनी पण आहे. ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कागदपत्राची तंतोतंतोची भेटणार आहे. एक्सपिरियन्स आहे, 35 वर्षाचा अनुभव आहे, तोच मी आपल्या बरोबर शेअर करणार आहे. आणि बरीचशी माहिती प्लॉट बद्दल, प्लॉट कसे काय खरेदी करावे, पेपर कुठले काय, नुसतं जाहिरात नाही, इथं जे आहे बसून नीट सांगणार आहे मंडळी.
आणि तुम्ही आल्यानंतर तुम्हाला लोकेशनवर घेऊन जाऊन व्यवस्थित दाखवून, प्लॉटचे चारही खांब दाखवून सर्व चतुर्सीमा आणि पेपरची सर्व माहिती, सर्च रिपोर्ट, सर्व काय भेटणार.
सगळं काय, सगळं तर बघा, त्यासाठी एकच काम करायचं, व्हिडिओ अजिबात स्किप नाही करायचं. मोबाईल नंबर, सगळं काही, लोकेशन सगळं काही भेटणार आहे. व्हिडिओ बघितले तर कळणार आहे. चान्स, संधी एकदाच येते, वारंवार येत नाही. पण व्हिडिओ बघण्याची पण संधी आता आलेली आहे, सोडू नका. समजा व्हिडिओ बघा आणि डायरेक्टली आम्हाला संपर्क करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
पुन्हा एकदा आपल्यासाठी जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय.
आणि स्वागत आपले या Pune Property View channel वरती. मंडळी, प्रॉपर्टीचं नाव ऐकलं तर रिअल इस्टेट आठवतं आपल्याला, आठवायलाच पाहिजे. रिअल इस्टेटचं चॅनल आहे, बाकीचे इकडे तिकडच्या टाइमपास वाल्या गोष्टी, गोम्या सोम्याच्या गोष्टी करत नाही आपण, किंवा फालतूगिरी करत नाही. आपलं हे जे चॅनल आहे आणि तुमच्या समोर जे येतो ना, एक परिवार म्हणून येतो. मी पण तुमचा छोटा भाऊ आहे, मोठा भाऊ समजा, माझा परिवार आहे तुम्ही. आणि इथं मी येऊन सत्यच बोलणार, खोटं बोलणार नाही. जे आयुष्याचा जो 35 वर्षाचा अनुभव आहे, काळ आहे, तो आपल्या बरोबर मी सांगणार आहे आणि शेअर करणार आहे. अनुभव माणसाला खूप मोठा माणूस बनवतो हे लक्षामध्ये घ्या. आणि अनुभवचा जो चक्र असतं त्याला चालवण्यासाठी माणसाचं आयुष्य लागतं त्याच्यामध्ये, बरोबर ना? आणि हेच अनुभवमध्ये आयुष्य घडलेलं आहे. मंडळी, बरेचसे असे बाहेरचे लोक आहेत, ते म्हणतात हिंदीमध्ये व्हिडिओ बनवा, पण तेवढा वेळ आमच्याकडे नाही हुआ. आज पण बघा, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही इकडे रिकाम्या टेकड्यासारखे बसलेले काही बडबड करत बसतो, पण हीच बडबड ऐकण्यासाठी वकिलाला तुम्हाला 1000 2000 रुपये मोजावे लागतात, बरोबर ना शाहिद भाऊ?
का नाही मोजलं तर तो माहिती देणार नाही. पण इकडं तुम्हाला जी माहिती आहे फुकटमध्ये, फक्त एवढंच सांगतो की हे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबून घ्या, कारण की कडक माहिती तुमच्यासाठी उपस्थित असते. बरोबर ना? कडक चहा सारखा कडक माहिती आम्ही दोघं तुमच्यासाठी आणतो, एकदम ताजी.
ताजी.
मंडळी बघा, 8 लाखामध्ये थेट 10 गुंठ्याचा प्लॉट, हे पण कडक माहिती आहे. पण हे प्लॉट कुठं असणार आहे, काय असणार आहे, ती कंडिशन कळायला पाहिजे आपल्याला.
सोबत 1 लाख रुपये गुंठ्याने
सोबत 1 लाख रुपये गुंठ्याने शेती.
शेती.
मंडळी, पण आपल्याला लांब नाही जायचंय, आपल्याला भीमा कोरेगावच्या एकदम बाजूला पाहिजे. तर चला ना माझ्या MIDC एरियामध्ये इन्व्हेस्टमेंट, हा इन्व्हेस्टमेंट केलं ना लगेच रिटर्न पाहिजे.
MIDC मध्ये पाहिजे. इन्व्हेस्टमेंट केलं तर लगेच रिटर्न्स पाहिजे.
तर हे प्लॉट तुमच्यासाठी आहे, आहे का नाही? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. फक्त 4,30,000, 4,30,000 हे प्लॉट आहे. तर शाहिद भाऊ, हे 4,30,000 आणि 5,30,000 ह्याच्यामधला डिफरंट फरक काय आहे ते सांगा राव.
किलोमीटरचा फरक आहे, लोकेशनचा फरक आहे, रस्त्याचा फरक आहे, भरपूर गोष्टी, लोकवस्तीचा फरक आहे, MIDCच्या जवळचा फरक आहे. हे 4,30,000 वाली जी आहे जागा आहे ती हायवे पासून 3 किलोमीटर आहे आणि जी 5,30,000 रुपयेवाली जागा आहे ती हायवे पासून 1 किलोमीटर आहे.
आणि फायदा काय होणार आहे?
फायदा तुमचा भरपूर काय होणार आहे.
झुकझुक गाडी येणार का नाही तिकडं?
मेट्रो येणार आहे, परत हायवे मोठा होणार आहे, ब्रिज बनणार आहे, सर्व काही डेव्हलपमेंट होणार आहे.
हा
आज आपल्याकडे संधी आहे, एकदा डेव्हलपमेंट सुरू झाली तर आपल्याला तिकडे जागा पाय ठेवायला पण जागा भेटणार नाहीये.
बिलकुल. पण आज आपल्याला संध्याकाळी जी गर्दी दिसती ना, ती गर्दी पण गायब होणार आहे. एकदम ब्रिज वगैरे झाले, अरे असला भारी होणार आहे.
मेट्रो चालू होणार आहे.
डोळ्यासमोर माझे दिसतो, कारण की 35 वर्षाचा अनुभव आहे की जंगलामध्ये मंगल झालेले. <laughs> बरोबर आहे का नाही?
100% काचाच्या बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आहेत.
100%. हा
आज आपले डोळे पण तिथं पोहोचू नाही शकत अशा अशा जागी जिथे कोण पाय ठेवत नव्हतं.
बिलकुल. अहो, कोरेगाव पार्क जंगल होतं, विमाननगर जंगल होतं, मोठमोठे खड्डे खाणी विमाननगरमध्ये होत्या.
खाणे होते.
हा, कल्याणी नगरमध्ये तीच अवस्था होती, कोरेगाव पार्क मध्ये तीच, आणि वडगाव शिरीला फक्त मॅचुअल फॅक्टरी होती आणि त्याच्या बाजूला एक 10-15 घरं आणि जुनं वडगाव शिरी एकदम पुढं होतं. बघायला गेलं आज मी बोललो ना, जंगल में मंगल हो गया, एकदम जबरदस्त झालं एकदम. बघायला गेलं सगळं. अहो, करोडोचा भाव चालू आहे विमाननगरला किंवा कल्याणी नगरला करोडोचा भाव चालू आहे, पण प्लॉट नाहीये.
नाही.
कोण बोलत असन की आम्ही तुम्हाला कल्याणी नगरला प्लॉट देतो किंवा जवळ देतो किंवा विमाननगरला देतो किंवा जवळ देतो,
नाही, बरोबर आहे, देतो म्हणणार, पण त्याचा रेट असा असणार आहे की तो आपल्या बजेटच्या बाहेर असणार.
करोडो. पण पेपर पण बघायला लागणार ना की काय.
नाही, हाय सर्व ते NA plots असणार आहे, तिथं भेटणार.
हा
पण तेवढं इन्व्हेस्टमेंट करण्याचा ज्या लोकांना ह्या एरियामध्ये घ्यायचं आहे 100% ते आमचा व्हिडिओ बघणार नाहीये, कारण की आम्ही जे देतो ते लोकल एकदम मीडियम आणि ते एक गरीब माणूस पण घेऊ शकतो, अशीच जागा आम्ही तुम्हाला पर्यंत देतो.
हा, बरोबर ना. आणि हे जे प्लॉट आणलेले आहे ना 8 लाखामध्ये 10 गुंठे, तर ह्याच्यामध्ये जे कंडिशन आहे, पहिला तर 60 किलोमीटर आहे, जाणं 60 येणं 60, म्हणून 1500 रुपये आपल्याला जोडायला लागणार आहे. शाहिद भाऊ, तुमचा नंबर द्या पहिला.
7058666363, 7058666363.
हा हा, आता तुम्ही काय करा माहिती का, मेसेज करायचं कसं, 8 लाखामध्ये 10 गुंठे हे मेसेज, 1 लाखामध्ये.
10. 1 लाखामध्ये 1 गुंठा, 4 लाखामध्ये 1 गुंठा, 5 लाख मध्ये 1 गुंठा.
हा, अहो शाहिद भाऊ किती बोलतात तुम्ही राव यार. आपले मी तुम्हाला एकच बोललो की 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचा मेसेज करा.
<laughs> अहो, प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या आहेत, प्रत्येकाला वेगळ्या.
नाही नाही, अहो ऐका ना, मेसेज आल्यानंतर तुम्ही करू शकतात ना, बोलू शकतात ना लोकांना की आमच्याकडे पण आहे.
100%, 100%.
अहो संपूर्ण आता तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेलं तर तो 2-3च मस्तपैकी मेनू सांगतो की आमच्याकडं हे मसाला, ते मसाला, तो व्हेज एवढं भारी आहे.
फॅमिली बसली आहे का कपल्स बसले आहे त्याच्यावर पण निर्भर करतं की तुम्हाला कुठली प्लेट खायची आहे.
पण हा फॅमिली बसले, हा आपण एवढं नाही नाही, पण तुम्ही एकदमच जास्तच बोलू राहिलेलं राव. एकच बोलायचं मंडळी, माफ करा, शाहिद भाऊ जरा थोडं जास्तच बोलू राहिलेले, माझी सवय त्यांना पडलेली आहे, मी आजारी होतो म्हणून.
मुद्द्याचं बोलायची सवय झालेली आहे, त्यामुळे
हा, तर मंडळी एक काम करा, आता एक काम करा, तुम्ही एक मेसेज करायचे शाहिद भाऊच्या नंबरवर, 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचा प्लॉट बघायचे, त्याच्यामध्ये 1500 रुपये पण कसे काय भरायचे, गुगल पे करायचं, हा फोटो,
अहो मेसेज केल्या केल्या तुम्हाला लोकेशन, लेआउट, फोटो, व्हिडिओ सर्व काही तुमच्या मोबाईलवर भेटेल.
हा 8 लाखामध्ये 10 गुंठे. पण हा जो प्लॉट जो आहे हे कॅश प्लॉट आहे. माफ नाही, माफ करा राव, हप्त्यावरचे लोक पण बोलू राहिले, कासिम भाऊ आम्हाला 8 लाखामध्ये सुलभ हप्त्यामध्ये करून द्या, किती डाऊन पेमेंट करायचं.
हप्त्यावर नाही
मी म्हंटल हे जे प्लॉट जे आहे 8 लाखामध्ये 10 गुंठे, तर हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे.
आणि शेतीवाल्याला कॅश द्यायची आहे, ते हप्त्यावर देत नाहीये, त्यामुळं तुमचा व्यवहार जो होणार पूर्ण कॅशमध्ये होणार आहे.
हा, कॅश द्यायची, समोर बसलेलं बाबा, हा कॅश मध्ये होणार आहे.
हा 2 महिन्याचा टायमिंग भेटू शकतो तुम्हाला 50% पेमेंटला.
नाही नाही, जास्त बोलतात शाहिद भाऊ. अहो तो बिचारेला हा 7-12 येऊस तर टायमिंग भेटणार, हा तेवढं बोलू शकतो.
7-12 येऊस तोवर
नाही तर तुम्ही म्हणणार 2 महिन्याचं भेटलं, 2.5 महिने, 3 महिने, 6 महिने.
6 महिने घालवणार.
नाही, अहो समोरचा माणूस जो आहे बिचारा तो तुडुंबलेला आहे, त्याला जर गरज आहे म्हणून तो विकू राहिलेला आहे.
शेतीवाला आहे,
शेतीवाला माणूस आहे हो. आणि मी पण मला असं वाटतं की तुम्ही ही शेती घेऊन काहीतरी एक जरा गेस्ट हाऊस बनवलं, 4 झाडं लावले, फार्म लावले, फार्म नाही, फार्म हाऊस बनवला आणि मस्तपैकी थोडेसे फळं भाज्या पण उगवले तर आनंदच आनंद होणार आहे, बरोबर ना?
फार्म हाऊस प्लॉट, बरोबर.
आणि हे चान्स सोडू नका, मी एवढं बोललो. हा, पण ते आपलं राहिलं राहावं 5 लाख 30 आणि हा थोडस ते सांगा आणि व्हिडिओ संपू इथं.
4 लाख 30चा फरक.
4 लाख 30 वाली जागा जी आहे, पुणे नगर रोड शिक्रापूर हायवे पासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये डाऊन पेमेंट, 3 लाखाचा सुलभ हप्ता भेटणार आहे. 30,000 जे आहे ते पेपर खरेदी खर्च आपल्याला करायचा आहे. त्यामुळे प्लॉटची किंमत तुम्हाला 4,30,000 रुपये जाणार आहे. आणि 5,30,000 रुपयेवाला जो प्लॉट आहे तो हायवे पासून फक्त 1 किलोमीटरवर आहे. जेजुरी वेल्हा बायपास रिंग रोड जो आहे त्याच्या शेजारी आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये तुम्हाला 50% डाऊन पेमेंट भेटणार आहे आणि 50% 2 वर्षासाठी EMI भेटणार.
हा, आता शाहिद भाऊ तवा बोलत होते ना, आता इथं मी बोलणार आहे. तुम्हाला हे प्लॉट 4.30 वाले तर शाहिद भाऊच्या नंबरला, शाहिद भाऊ नंबर सांगा.
7058666363.
हा, 4.30, 4,30,000 कासारी फाटा, हा तुम्हाला मेसेज करायला लागणार किंवा 5,30,000 हे व्हॉट्सअपला मेसेज करायला लागणार. बघा मंडळी, एक हात जोडून एक विनंती करतो की कॉल करत जाऊ नका, कारण काय फायदा नाही. जे ऐकायचं ते व्हिडिओमध्ये दिलेले, तुमच्याकडं प्रूफ आहे, तुमच्याकडं सर्टिफिकेट आहे की आम्ही हे शब्द बोललेले या प्लॉटसाठी. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि थेट तुम्ही आमच्या ऑफिसवरती येऊ शकता. पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी जिथं बसलेले हेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. थेट तुम्ही ऑफिसला येऊ शकतात. पण कसं, शाहिद हा कॉल नाही ना, मेसेज करा शाहिद भाऊला किंवा माझा नंबर आहे 9028750499, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे.
कॉल करून.
हा अजून एक सांगतो, थोडंसं हे गौर देऊन ऐका, एकदम एकदम ऐका. माझा नंबर जो आहे बघा, कोणाला जुनं घर किंवा जागा किंवा प्लॉट पुण्यामध्ये आहे किंवा पुण्याच्या जवळ आहे, बिचारे आतुर झालेले आणि हा विकायचे, भरपूर साईडवरती गेले, तिथं गेले, तिथे गेले.
विकायचा आहे. OLX टाकलं, इकडे टाकलं, तिकडे टाकलं.
नाही नाही नाही, अहो कशाला नाव फेमस करतात त्या लोकांना, फ्रॉड लोक येते साले, हा सोडून टाका साला, फालतूगिरी करतात ते लोक. वेबसाईट बनवलेली एवढी एवढी मोठी आणि त्याच्यामध्ये फ्रॉडगिरी जास्त चालू आहे. तर तुम्ही डायरेक्टली आपल्या बघा, हे युट्यूबनी प्लॅटफॉर्म दिलेलं आहे आम्हाला मस्तपैकी, तुम्ही इथं येऊन तुम्ही जाहिरात करू शकतात, पण तुमचाच नंबर येणार, तुमचाच लोकेशन येणार. फक्त जे काही असणार आहे शाहिद भाऊ, आपल्याला फक्त 2 पैसे भेटले ना जाहिरातीचे, बास झाले. कारण की टीम आहे इथं, टेक्निकल टीम आहे. तुमची जी जाहिरात असणार आहे, ज्यांना गरज आहे घराची किंवा प्लॉटची, त्यांच्यापर्यंत थेट जाणार आहे. काही कमिशन कोणाला द्यायची गरज नाही, जाहिरातचे पैसे दिले तर, बरोबर ना? चला चला शाहिद भाऊ, आपण जाऊ आता.
100%.
आणि मंडळी, असं नका समजा की आम्ही नुसतं बसलेले आणि काय बोलबच्चन किंवा मस्करी केली मस्करी, थोडं एंटरटेनमेंट केलं, पण जे काही सांगितलं ना ते सत्य आणि अचूक माहिती तुमच्यासाठी सांगितलेली आहे. तुम्हाला मस्करीमध्ये घ्यायचं किंवा सिरियसली तुम्हाला यायचं असेल तर नंबर वगैरे दिलेले. भेटू आपण पुन्हा. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, जय जय पुणे.